नमस्कार बांधवांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, जॅकी रावलानी यांनी कोणत्या कारणामुळे भाजपमध्ये प्रवेश केला हेच आपण थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. मित्रांनो, राज्यात नगर परिषद आणि पंचायत निवडणुकीसाठी आरक्षण जाहीर झालंय, त्यामुळे राजकीय वातावरण तापल्याचं चित्र आहे. याच पार्श्वभूमीवर भंडारा जिल्ह्यातील आमदार नरेंद्र भांडेकर यांचे अत्यंत निकटवर्तीय समजले जाणारे लोकसभा प्रमुख जॅकी रावलानी यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. त्यांच्या या निर्णयामुळे शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का बसला. भंडारा पवनी विभा विधानसभेतील आमदार नरेंद्र भांडेकर यांच्या आतापर्यंतच्या निवडणुकीमध्ये जॅकी रावलानी यांची महत्त्वाची भूमिका होती. रावलानी यांची पक्षातील कामगिरी पाहता त्यांना भंडारा लोकसभेचे शिव युवा सेना अध्यक्ष करण्यात आले. मात्र आता त्यांची पत्नीला तिकीट न दिल्यामुळे भाजपामध्ये प्रवेश केला आहे. त्यांच्या या निर्णयामुळे शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का बसणार असल्याचं बोललं जात आहे. असं म्हटलं जात आहे की भंडारा नगर परिषद अध्यक्षपदाच्या तिकीट तिकीट वाटपादरम्यान जॅकी रावलानी यांनी आपल्या पत्नीसाठी तिकीट मागितलं होतं, पण जेव्हा त्यांना शंका आली की त्यांना तिकीट मिळणार नाही तेव्हा अखेर त्यांनी भाजपाचा झेंडा हाती घेतला. नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रावलानी यांनी यांचा भाजपात प्रवेश करणे हे शिंदे गटासाठी धक्का मानला जात आहे. भाजपमध्ये प्रवेश करण्याबाबत बोलताना रावलानी म्हणालेत की मागील सतरा वर्षापासून मी शिवसेनेत कार्य करत होतो, पण मागील काही दिवसापासून ही जी हुकुमशाही पद्धतीने वागणूक ते देत होते, स्वतःच्या पक्षातील नेत्यांना त्रास देत होते, त्यामुळे मी भाजपामध्ये पक्षप्रवेश केला आहे. प्रत्यक्षात प्रत्येक पक्षात लोकशाही पद्धत असते, सगळ्यांकडे तिकीट मागण्याचा अधिकार असतो, पण तोच मी केला. पण मुख्य विषय तिकीट मागण्याचा नसून त्यांनी हुकुमशाही पद्धतीने माझीच पत्नी उमेदवार राहील असं डिक्लेअर केलं, असंही होत नाही. पुढे म्हणालेत की उमेदवार मिळण्याबाबत चर्चा दरम्यान वाद झाला का असा प्रश्न विचारताच जॅकी रावलानी म्हणालेत की वाद झालेला नाही. त्यांनी सांगितलं की माझीच पत्नी निवडणूक लढणार, तुम्ही लढायचं नाही. तर सर्वसामान्य व्यक्तीचं म्हणणं असं होतं की ओपन ओपन कॅटे ओपन कॅटेगरीमध्ये जर आमदारांची पत्नी स्वतः निवडणूक लढली तर बाकीच्यांचं काय होणार, असंही त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.